रोख घेऊन जातो महिन्याची. आणि पेपर टाकायला त्याला आता दुपार झाली तरी पेपर यायना. आता अकरा वाजले तरी पेपर नाही. हा माणूस आहे का काय? त्याला दरवाजे याला पैसे देऊन आता का नाही दुसरा पेपरवाला लावून घेऊ. याला आता पेपरच नाही. आता हे मोबाईल पाहायचा मला येतो कटाळा. आणि ते मोबाईलमध्ये काय आहे, नेटच संपून जातं मग लवकर.
म्हाताऱ्याचं हा शेतात जायचं नाही का आज?
काय काय नाही जायचंय पण आता पेपर आले का पेपर वाचायचोय बरं नाही वाटत.
आणि पेपर वाचल्या काय होईल?
बरं राहत टाइमपास थोडासा.
अहो तिकडं वावरात गुडघे एवढा गवत झालं ते.
आणि पेपराची वय ना गोड नाही लागत मला
हा? ते म्हाताऱ्या घरात अडीत पडून द्यायचे का
आता तू आहे ना पाहायला दोघी जणी जायचं हं?
मी काय पाहिन?
मला काय आता काम होतं का?
मला घरचं राखण देखण करावं लागत.
मी लागलं तर
नाही लय पेपर लागत पेपरच खायचं ना.
अरे ती सवय लागेल मला. जसं एखादं व्यसन लागत तर माणसाला दारुड्याला तसं ते पेपर वाचायचं व्यसन लागेल.
हा. मग झालं असं ना वाचून आता?
पेपरच नाही आला ना आज.
आधी वावरातलं पहा काय आहे, काय नाही खायला नाही लागत का?
बर आता चक्कर मारून येतो मी तसा.
चक्कर नका मारू तिकडे गवत झालं मारण्याचं तणनाशक मार लागन एखादा माणूस पहा आणि ते मारून घ्या आज घरी नका येऊ.
हा. असं का?
हा.
बर पाहतो एखादा आणि घेतो मारून.
त्याला जशी मी घरी येते त्यांच्या डोळ्यात सलते मला हे सगळं पाहा लागत राष्ट्राने उघडं टाकून हिंडू का मी इकडे तिकडं?
अरे पण आता काय मला काय
सासऱ्याचं पाव पाव सुना आता घरातच घुसायला लागली ती काय बाहेर निघत नाही.
नाही नाही, तिला तिला पुढं घालून न्यायचं हा.
न्यायचं म्हणजे? म्हणजे मी वावरात जायचं का आता?
नाही नाही मी तिला घेऊन जातो पुढं आता नाही ते.
हा ती वावरात टमाटे तोडायचे ती गाडी येईन ते टमाटे द्यायचे.
हा. नाही नाही तिला पाठवून दे मी लागला तर पुढं जातो.
ती बी बाहेर नाही निघत आता ती राणीच झाली घरातली.
नाही नाही तिला म्हणा जाय आता ते अं, मी आता तिथेच जेवण करील ते औषध मारून घेतो तिथलं.
मंद पाणी आण ग मला.
हा.
चहा पाणी झाला का?
चहा पाणी झाला दोनदा झाला चहा पाणी.
मग सकाळी सकाळी काम राहते ते करून घ्यायचे.
ती पेपरवाल्याची वाट पाहत बसलो म्हणलं आता येईल मग येईल तू काही याय ना.
काय केली आज भाजी?
हा?
भाजी काय केली?
शेवग्या शेंगा.
रोज शेवगा आहे शेवगा झाड आहे ना तर उकडाच लागेल ते ना.
हा. तुला या डाळी साडी काही दिसत का नाही भाजीपाला सांगायचं सांगायचं आम्हाला भाजीपाला आणायचा आहे का काय?
डाळ रोजच खायचं का? तुम्हाला सांगितलं तुम्ही आणती नाही भाजीपाला.
आता मी दररोज गावात जातो.
अ, बटाटे राहते कांदे राहते चटणी करायची काय करायचं कोरडा असं भाज्याच नाही.
भाज्या मग
कोरडा भाजी भूक जात नाही माझी.
हा तुला ते आता रस्ता करून नुसता.
मला चुरून पाहिजे.
हा?
चुरून
चुरून
आणि एक भाजी कोरडी करायची आणि एक पातळ करायची.
हा. को-
तुझं तर बसलं हिले चौकशी येता.
मग सासू आहे मी
म्हणजे मी वावरातलं करेल घरचं करेल.
ए. बरं आता बरं ए, ते तू ये ना
एक दिवस घरातली डोळा सला लाव तुमच्या. एखादी बाई नको वावरात लावायला.
म्हातारा माणूस वावरात जाता तो बी जायचं.
ए थांबा.
वावरात जाता ना तो बी जायचं.
हा आता मी आहे ना चाललो वावरात.
हा.
अं, तू ये लागलं तर मागून माझी भाकर घेऊन.
हा भाकरी वावरातच नाही आज तिकडच खा
जेवून जा ना.
हा? नाही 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 भाकर आण तिथं आता मला माणूस पाहून ते औषध मारून घ्यावं लागेल.
जेवूनच जा.
हा हा तणनाशक हा तणनाशक मारितो तिथं माणूस पाहतो आहे तिथे एक अं, मा वस्ती तिथे जवळ वस्ती हो माणूस आहे.
तुम्ही ना तणनाशक मारल्याशी घरी येऊ नका सात वाजले तरी चालन. हा.
यांना बी घेऊन जा ना मग
हा
मला नाही जायचं बाई मी
जोडीला.
अरे राहू दे ना तिला ती आता कायम राहते ना मळ्यात
घरीच आहे. मला लग्न आल्यापासून मी कधी वावरात गेले का हो?
मी घरातच आहे
नाही नाही घरातच राहत
पण वावर जाऊन मी काय करू मला वावरातलं काही काम येत नाही
टमाटे तोडायची गाडी येईल
अरे तिकडं नुसतं माणसाच्या मजुराई बरोबर राहायचं त्यांना सांगायचं नीट पुसा अमकं करा तमकं करा कॅरेट भरा हा काम करू न घेता येत नाही का
हा. जाऊ ना तिकडे कॅरेट पडेल आहे, ती कॅरेट घेऊन जाय वय वावराची मालकी नाही ना तू
मी निघू का मग
हा तुम्ही जा येऊ
हा दगा माझ्या माझी
तू लवकर ये.
नका अंधार पडूस तर घरी
नाही नाही आटोपलं तू परत येईल मी
काय आला?
उतरलं.
आता मात्र माझं मुलाला मात्र माझं घरचे येणार आहे ना
भाकरी आणणार आहे ना ती तिथं आंबे खाली झोपा
हा बरं चालेल ठीक आहे आंब्याखाली झोपतो
अशा घरात सोडित नाही घर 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 सारखं घर धरलं नुसतं
येतो मग हे लवकर येतो बाहेर घेऊन.
हो
जा भरा टोपला बिपला जा नाही का तुम्ही बी
चला ना तुम्ही जोडीला
अगं मला माय पाय दुखत आहे मला इथं घरीच बसावं लागल
मला एवढं सांगता नाही त्या लोकांना ना तुम्ही जवळ संघ असेल तर मग
म्हातारा नाही का आता वावरामध्ये
करा ते मान काय करायचं
जास्तच तुला तोंड सुटलं हिला बी आता लयच बो- बोलायला लागली म्हाताऱ्याचं पाहून आता म्हातारा बोलत होतं नवरा आहे ही तर चांगलंच रुबाब कसायला लागली पाहा लागत हिच्याकडे बी चला आता मी आहे ना हिला ते चांगलीच मागून आली आणि तिकट झाली हिला ना आता वावरात काढून देते मी एकदा पाहते हिच्याकडं भर टोपलं भर
मी काय म्हणते जेवण जेवण करून घ्या भाजी भाकर सगळं ताट करून ठेवले तर जेवण घ्या
हा तुले का मला भाजी बिजी काय हा ते शेवग्या शांगा नाही खाणार मी काय दुसरं करून ठेव
मग अं, आता वावर चालली ना मी तुम्ही करा पापड गिपड काही भाजा
बर पापड चटणी खाईन मग
हा मला मला बी ठेवा जराशी.
हा सकाळ हा जा आता
जाऊ का झोपू नका तशी जेवण करा
आम्ही जेव्हा ते मग झोपत जा हा हा ते दार लावून घे कुत्रा जाईन तिकडं घरादार उघडे टाकून येईल ते त्याच्यामुळे मला इथं राखण बसावं लागत
मला लय काळजी आहे तुमची एवढ्या बोलतात तरी बी लय तोंड सुटेली म्हातारीला.
गेली का गेली वाटतं लय चरचर करायला लागली गेलंय ना कामातच ठेवावं लागत वावरामध्ये घरी राहून राहून जरा जास्त इतरल्याने करायला लागले आता आता ना फोन लावते शिरपतरावला हॅलो कुठे आहे शिरपतराव
हॅलो इकडे आहे सध्या मी गावात आहे.
काय करू राहिले गावात
काय नाही काय नाही मिटिंग होत असेल
अहो तुम्ही दिसलेच नाही मला दोन दिवसापासून
आणि मला ती मिटिंग चालू आहे सरपंचाची ना
अहो तुम्ही दिसले नाही माझ्या नुसतं जीवाची तळमळ तळमळ मिळालं फोन नाही काही नाही
आ- हाऊस आली का आज?
हाऊस म्हणजे काय आज घरी कोणीच नाही म्हातारा दिलं वावरात काढून आणि सुनाला दिलं वावरात लावून हा मी घरीच आहे आज
हा लगेच आलो मला मग खत वाटली पण आता विलाज नव्हता तिथे तो मात्र सारखं अं, दारात बसत राहते
हा हा हा, म्हातारा घरात सोडित नाही आज मी म्हणे पेपर आल्याशी जात नाही मी म्हाताऱ्याला मी ना लय बोलू बोलू काढून दिलं हा हा या मग लवकर हा आज लय चान्स आहे आपल्याला हा ठेवू का मग?
हा हा का बरं बरं येत चल हा लगेच आलो बरं बरं अच्छा चालेल हो ठेव.
माणूस तरी चांगला आहे फोन केल्याबरोबर उचलला पण दोन दिवस काय झालं होतं काय माहित मी म्हणलं तिकडंच पटेली का काय या नाही हे बी कळा ना मला येणंच आता बाहेरचा माणूस आहे, पण फोन केल्याबरोबर फोन उचले आमच्या घरच्या लगेच रोग आहे फोन लगेच उचलेलच नाही कोणाला जर केला त्याला जेवण करून घेते तर येईल असतो.
घरात गेली ना. झालं का जेवण खावण
हा आत्ताच आले का काही जेवण झालं ताट बीट दिलं ठेवून बाजू
हा मग मी मी तिकडे नाश्ताच केला काय काय मग आता घराकडे नाही गेलो ग- घरचा फोन येतो बायकोचा ते म्हणा का हो तुम्ही कुठे म्हणून मी मीटिंग मध्ये बिझी मला आता काय फोन करू नको परत कारण म्हणून आमची मीटिंग स्टॉप होतोय हा तिला काय सांग
हा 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 मीटिंग सांगितली का हो शिरपतराव दोन दिवस झाले तुम्ही कुठं गायब आहे
आ ते सरपंच नाही का इलेक्शन लागले त्याच
इलेक्शनाचं द्या सोडून तुम्ही मायावर जशी कधी आणण्यात देत मायावर
हा? अरे हा पण मग त्या लोकांना कोंबड्या जोंबड्या वाटणे तेच काम चालू आहे मावाला कोणाला अंडे कोणाला कोंबड्या कोणाला दारू लाव लाव दार लाव
अहो पण तुम्हाला माहिती ना नाही नाही तुम्हाला माहिती ना माझ्या घरी कसं आहे मला सून आहे म्हातारं घरात राहतं मी कशी टाइम काढते मला माहिती माहिती का?
हम्म. अरे बा तुला मला माहिती ना मी क- मी किती वेळा तुला काढून होतोय
ते काय झालं मला सव लागली तुमची आणि मग ते कुठं करमत
हा. हा नाही मग ते तर आहे तर मला करमत आहे का मला मस्त करमत नाही पण माझं कसं
हा तुम्हाला तुम्हाला भेटत ना रोज नवीन नवीन तोंड पाहायला
ते आमच्या वाड्यातला सरपंच उभा आहे ना आणि ते मा बायकोचा मावस भाऊ बायको मला घरीच बसतो ते जातीच्या माग जात्याच्या माग जात्याच्या माग
हम्म. अरे देवा. पण मग आता मा काय
माझा तो आता सुरू करायचं बरं नाही ते त्याला फोन करू
कोणाला
सरपंचाला का ती मीटिंग मध्ये का तरी त्याला सांगितलं मी म्हणजे चालेल मग हं.
हं. हा का? बरं झालं जाऊ द्या आता लई टाइमच टाइम आहे आता काही टेन्शन नाही आता तुम्ही ना पाच वेळेस लोक थांबले ना
नाही आता काही टेन्शन नाही चालेल चालेल नो टेन्शन आता काम काहीच नाही आता गेलं ते सर ते विलक्षण गेलं चुलीमध्ये त्याच्यावर एक डाबा राखेल हम्म.
काही काम नाही ना हा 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 का
हे एवढं भारी इलेक्शन सोडून ते इलेक्शन काय पाहती आ?
अहो आज लय भारी काम झालं माहिती का मी सोनाला सुद्धा तिला म्हणलं तू येऊच ना पाच वाजलो घरी असे दान दड देऊन काढलं हा.
नाही तेच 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 ते सुनाला धाकत पाहिजे
मी लय कडक झाले आता मग?
कडक म्हाताऱ्याला सळो कपळो करायचं
म्हातारा असं थर कापत माझ्या पुढं निघ म्हणल्यावर निघलं आणि सोनाला म्हणलं तुला किती निघ भाकरी घेऊन येऊ नको
हा नाही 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 वल्ली काठी चापलं चपाती
मग तुम्ही मला सांगितलं बसून मी
बाई, मी खुरपं बी घरीच विसरली म्हणलं त्या बैलाला काही थोडासा चारा कापून टाकावं तर एवढी बोलती ना मला ते बोलण्यावर मी सगळं विसरून गेली घरी ध्यानात राहत नाही मग एका टायमा खायचं ध्यान राहत नाही उपाशी पळते मी मग तरी घरात गेली काय
तू असं कोणला
नका देऊ नका बरं का तुम्ही मला मला ना तुमच्याशिवाय कोणीच
काही आवाज तर म्हातारी चालू
तू माझ राहील मी तुझ राहील का हं?
मग तेच ना मला अजिबात अंतर देऊ नका
मग म्हातारीला
हं.
आम्ही तुमच्याशिवाय कोणाला पाहत सुद्धा नाही
शोभत काय आज
मग मी कोणा का पाहतो
मग कोण आहे काय माहित याच्याच टांबाळ दो सासू नाही जरा
मग तेच ना तुम्ही हिंडता फिरता मग फोन उचलत नाही मला काही जवळ सुद्धा घेईना तुम्ही हा?
हं? अरे इलेक्शन झालं ना कोण
आवाज सोनाली
काय क- कोण आले
कोण आली नसती आली तर मला समज नसत
हा म्हणजे काय समजलं
ओहो
अगं ते काका आहे आपले तिथले शेजारचे हा
काका मला माहिती आहे काका मला माहिती आहेत काका हे काका आहेत म्हणून
भाजी लागत होती त्यांना भाजी नाही लागते ते म्हणजे
घर लाव दररोज लावून भाजी देत होत्या काय
मी जेवत होते ना मग दार लावून मग त्याला भाजी लागत होती आले
हा मग तुम्ही खाल्लेली भाजी तोंडातून काढून घेत होते काय खाणारे तर मुख्य घेत होता का काय करत होता काय मी तोंडात तोंडात होता म्हणलं तुम्ही खाल्लेली भाजी काय नेत होता काय नाही पोटातून काढून
म्हणजे अय मुख्य गिख्य काय म्हणून राहिले काही बी नसं
मग डायरेक्ट असं काय होतं काय होतं असं मग याच्यासाठी म्हाताऱ्याने मला काढून दिलं का तुम्हाला असं रान मोकळं लागत ना घरी मला
हा बाय दुसऱ्या माणसासोबत मग अपमान नको करू बरं का
अपमान नाही जे दिसते तेच बोलते मी खोट खोटं काय बोलते
काय याच्यात काय पाहिलं होतं काय होतं इथं
काय पाहिलं म्हणजे खुशाल खान रात टाका लागला
अगं ते पाहत होते काय पाहत होते शिरपतराव तुम्ही
हं?
पण डोळे मी एवढं लफडं पकडलं पकडलं तुमचं डोळ्यानं बघितलं मी पण
काय करत होते? अगं लपडं कोणाचं आहे तू कोणा संग बोल राहिली काय वाटतं का तुला
पण असं नाही ना मी लो- लोकांनी सांगितलं पण मी डोळ्यानं पाहिलं माझ्या सख्या डोळ्यानं पाहिलं मी
हा पाय लपडं बिपडं काही नाही आहे शिरपतराव जा तुम्ही तुमचं काम पहा
नका तुम्ही थांबा इथंच अन तुम्हाला लाज वाटायला पाहिजे ना आ आ?
ए, त्याला कशाला बोल राहिली
तुम्हाला माझं घर दिसलं ना माझ्या संग लपड सासू संग लपड दोन्ही दोन थोडे हात मारलाय ना आ?
कोणा संग लपडा कोण काय संग लपडा
आ? माझ्या संग आणि तुमच्या संग मी लाज वाटायला पाहिजे लाज समजलं ना
काय हो शिरपतराव हा नाही नाही माझ्या घरात जाळ करायचंय का आता म्हणजे दोन्ही कडे हात ठेवू राहिले का म्हणजे माझ्या सोनारा डोळा आहे का
मला काय मला काय माहिती तू तिची सून आहे तू तिची सासू आहे म्हणून.
का तुला सांगितलं होतं मी
काही लाज वाटते का माया म्हातारा नवरा होता म्हणून मी तुमच्या संग लफडं केलं का नाही म्हणजे तुमचा माया सोनारा डोळा आहे म्हणजे आता ही लागते का हा
अहो तुम्हाला पण एवढा म्हातारपणी काल पाहिजे असे चाळे चाळे अ?
अगं चाळे जुळे
ते म्हातार तुमचं वय झालं ना आता कवर लफडे करता तुम्ही
हा बाय लफडे बिपडे म्हणजे तसं काही नव्हतं फक्त ती आपल्या घरी यायचे भाजी न्यायचे काही मला द्यायचे घ्यायचे एवढंच आहे फक्त
अहो आताच लफडं उडं पडलं ना मग दोन दोन थोडे राहतो इथं काय म्हणली?
आणि तू तू काय म्हणली तू कस काय लफडं याच्या संग
तुमचा लेख माझी इच्छा पूर्ण करते का पण हे करत साडी आणून देत नाही कान देत नाही हे मला सगळं पुरवते ते कपडे हे पाहिलं का हे ड्रेस त्यानंच गेले तुम्हाला म्हणलं तुम्ही म्हणलं- विचारत होते कुठून आणला हे म्हणलं आयतन कुठून आणला
शिरपतरा तरी म्हणलं मा फोन दोन दिवस पण काऊन उचलीत नाही दोन दिवस पण काऊन इकडे चक्रा मार तिकडे वावरात गाठी का तुम्ही जाऊ दे याचं आलं सगळं मा म्हातारा नवरा आहे म्हणून मी लफडं केलं तो काय म्हणून आहे हा काय?
हा आ- हम्म. मी सांगितलं ना तुम्हाला तुमचा लेख मला काहीच घेऊन देत नाही हे मग सगळं आणून देते मला तुम्हाला सांगा तुम्ही तर माझं ऐकतच नाही तुम्ही तुमचंच लावता
तुम्हाला सांग ना मी घेऊन देते ना ह्या पाय या असं दोघा तिघाच्या भांडणामध्ये तिसऱ्याचा फायदा याच्यापासून काय फायदा आहे का आपल्याला हा नकोच ना ए बाबा तू निघ बरं जाय आमच्या घरातून.
पण तुम्ही त्याला सोडा ना त्या राहू दे माझ्याजवळ तुम्ही सोडा त्याला तुम्ही
काय राहू दे निघातो का आता हा म्हणजे सासूवाला डोळा सुनावाला डोळा नाही का
आमच्या घरात जाळ जायचं आता
काय वाटत ह्या अशा लोकांमुळे आपल्या घरामध्ये जाळ होऊ राहिला ना
मला नका समजून सांगू तुम्ही समजा ते माझ्यापेक्षा तर मोठ्या
बरं आता मी काय मी काय म्हणते तू माझ्या पोरी सारखी आहे ना आता इथून इथून पुढं जाऊ दे.
हा ना आता आता लई वाढले पोरी सारखी.
तू बी काय काय शिकली असेल त्या संग मी तर केली.
गेलीस
मी काहीच नाही केलं सांगतो मी बोलत होतो फोनवर.
आता याच्या पुढे ना त्याचं नाद सोडून दे. तू बी सोड आणि मी बी सोडते. म्हाताऱ्याला माहित नाही झालं पाहिजे आणि तुझ्या नवऱ्याला माहित नाही झालं पाहिजे.
तुम्ही जर माझ्या चांगल्या नाही राहिल्या घरचं मग काम नाही करू लागलं ना,
आजपासून आहे ना आपल्या घरचा सारा कार भरतोय आता.
मग हातात नाही ना लेकराला सांगून दे.
मी बी काम करते बाई तर आता आता दोघे जाऊ वावरात चा.
जेवण केलं ना?
हा.
का पप्प्याच घेतल्या?
अगं माई जेवण केलं ना चल आता वावरात जाऊ. मी पण येते.
बरं झालं मी घरी आज मला दिसलंच नसतं ये कवर चालू असतं काय माहित.